तर आता पाऊस चालू म्हणजे झालेलाच आहे तसा बघायला गेला तर. आणि आपला हा मुरघास वगैरे करायचा चालू झालेला आहे आता. आणि हा आपला आहे ॲडव्हान्टाचा मका, तर आपण त्याचा मुरघास वगैरे सुरू केलेला आहे. तसंच बघायला गेला तर तीन आपल्या तीन ते चार बॅगा भरून झालेल्या आहेत. आणि एक, एक गोष्ट आहे की जर एव्हरेज सांगायचं बोललात तर कसं होतंय की आपण जर एक किलो मका पेरलेला तर त्याच्यामध्ये तीन ते चार टन हा मुरघास शंभर टक्के बनतोय, कारण की आप मी स्वतः केलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की एक किलोमध्ये आपला तीन ते चार टन हा मुरघास नक्कीच बनेल. आणि तसं बघायला गेलं तर जो चाप कटर आहे त्याच्यामध्ये जर मुरघास तुम्ही कट कटिंग वगैरे केलात तर तीन बॅगा भरतील त्या चाप कटरमध्ये. पण त्या तीन बॅगा जर चाप कटरमध्ये न करता आपल्या ह्या टुडीच्या कुटीमध्ये कट केलेला आणि जर भरून ठेवलेला तर त्या तीन बॅगांच्या दोनच बॅगा होतील. आणि अशा बॅगा माझ्याकडे आता नाही नाही बोलला तर चार बॅगा अशा भरलेल्या आहेत. आणि अपेक्षापेक्षा म्हणजे एवढी अपेक्षा नव्हती की आपल्याकडे असं चारा वगैरे होईल आणि एवढ्या क्वालिटीचा होईल, तर हा अपेक्षापेक्षा जास्त झालाय म्हणून खूपच बरं वाटते. आणि आता माझ्या चार बॅगा म्हणजे एक एक टनाची चार बॅगा असे भरलेले आहेत मुरगा मुरघासाने. आणि मी दोन ते सव्वा दोन किलो असा बियाणं हे केलेलं होतं, पेरलेलं होतं. आणि आता चार बॅगा भरलेल्या आहेत. तसं दोन ते सव्वा दोन किलोमध्ये नाही बोला तर आठ ते नऊ टन हा आरामात आपला मुरघास बनणार आहे. आणि ते पण आपल्या टुडीच्या ह्या टुडीच्या कुटीमध्ये बनणार आहे. मग विचार करा की टुडीच्या कुटीत इतका बारीक होतो मुरघास. तर दाखवते मी तुम्हाला वाटल्यास. बघा एवढा म्हणजे बारीक होतोय की आपल्याला जास्त प्रेस पण करायला नको. आणि खूप सारा म्हणजे त्याच्या बॅगेमध्ये एक टनाच्या बॅगेमध्ये खूप सारा असा चारा स्टोरेज होत आहे. आणि हे आपली जी टुडीची कुटी आहे तसं बघू शकता एकही स्लाइस वगैरे त्याच्यात पडलेला नाहीये. आणि एक आहे की म्हणजे असं वाटेल की मक्याला कणीस वगैरे आहेत की नाही, तर कणसं आपली म्हणजे एक नंबर झालेली आहेत. तर प्रत्येक स्टिकला दोन ते तीन कणीस लागलेले आहेत. आणि कणीस पण असं म्हणजे आता हा ह्याच्यापेक्षाही मोठे मोठे कणीस आहेत. आणि हे कणीस ह्याच्यात जर गेले तर मात्र त्याचा अगदी चुरा होतो, स्लाइस असे पडत नाही. आणि आम्ही विकतच जो आणलेला त्याचा तर विचारूच नका किती मोठे मोठे स्लाइस होते. आणि ह्याच्यात मात्र आपला चुराच होतोय, ह्या कणसाचा चुराच होतोय. ही टुडी एवढी कामाची आहे. आणि एक आहे की आता हा ह्याच्यात कणीस शोधून खायला किंवा बारीक असा काहीच राहिला नाही, मेंढरांसाठी सर सकट खाण्यासारखा आपला मका झालेला आहे. आणि एक आहे की आपण न खत देता, म्हणजे खत आपण रासायनिक कुठलाच वापरलेला नाही, खत वापरलेला आहे. आता हा जो स्टिकचा वजन बोलायला गेला ते अडीच ते तीन किलो असं एका स्टिकचं वजन आहे. आणि जर आणायचं बोलला तर आमच्याकडे कसं गाडी वगैरे असं जात नाही वावरातनं, मग त्यामुळे आपल्याला डोक्यावरनं वगैरे असं वाह वाहतूक करायला लागते, आणायला वगैरे लागतं. मग थोडं थोडं आणायला लागते जसं आपल्याला झेपल तसं. त्यामुळे आपल्याला तीही वाहतूक आहे आणि एका स्टिकचं वजनही खूप आहे. त्यामुळे हे सर्व जे शक्य झालेलं आहे ते फक्त आपल्या जी लेंडी खत आहे त्याच्यावर शक्यता झालेला आहे. कारण की कसं होतंय की आपला जो खत आहे तो आपण त्याचा वापर सहसा करत नाही. पण ह्या वर्षी मात्र आम्ही असं केलेलं आहे की आपल्या जो लेंडी खत आहे त्याचा अशा म्हणजे पावडर करून वापर करावा, त्याचा रिझल्ट बघावा. आणि रिझल्ट मात्र खरंच खूप चांगला आलेला आहे आणि मनासारखा ह्या वर्षी मुरघास पण झाला आहे आणि मका ही क्वालिटी आहे एकदम. आता काही ना प्रश्न वाटेल की माझी एवढीशी कुट्टी बघून काही ना असं वाटेल की येणाऱ्या चाऱ्याचं तोंड छोटं आहे, टाकणाऱ्या चाऱ्याचं तोंड छोटं आहे, मग ह्याच्यात स्लोली मका निघत असेल कुटी होऊन, तर तसं नाहीये. तुम्हाला मी एक महत्वाची गोष्ट सांगते की जर समजा इथं जो आहे देणारा मक्का, मक्का देणारे दोघं जण आणि तिथं कुट्टी करायला मशनीमध्ये टाकणारा एक जण असला ना की मग मात्र एक तासामध्ये एक टन, विचार करा, एक तासामध्ये एक टन हा मुरघास ही कुट्टी करू शकते. एवढी हिच्यात पॉवर आहे आणि तेवढ्या स्पीडनी ही चालते. मग ही कुट्टी आपली भली दिसायला छोटी असली तरी तिचं काम मात्र खूप महत्वाचं आहे आणि मोठं आहे.